गणित दिलेलं आहे ऐंशी किलोमीटर प्रति तास या वेगाने चारशे किलोमीटर अंतर कापण्यास किती वेळ लागेल? ऑप्शन आहेत दोनशे चाळीस, तीनशे, दोनशे सत्तर मिनिटे आणि तीनशे साठ मिनिटे. मिनिटामध्ये उत्तर दिलेलं आहे आणि आपल्याला काय दिलेलं आहे? वेग दिलेला आहे. तर पहिले सर्वात पहिले बेसिक म्हणजे काय, अंतर बरोबर काय, तर वेग गुणिला वेळ, हे सूत्र तुम्हाला माहिती पाहिजे. तर अंतर म्हणजे काय, तर वे वे. अंतर म्हणजे काय, तर वे गुणिला वे, वेग गुणिला वेळ. तर हे सूत्र नॉर्मली एकच सूत्र आहे जे कॉमन आहे, फक्त तुम्हाला किलोमीटर प्रति तासचं सेकंदामध्ये मीटर प्रति प्रति सेकंदामध्ये हे कन्व्हर्जन येता आलं पाहिजे. इथे सिम्पल दिलेलं आहे, तुम्हाला वेग दिलेला आहे जो की आहे ऐंशी किलोमीटर प्रति तास आणि तुम्हाला वेळ विचारलेला आहे किती वेळ लागेल आणि तुम्हाला अंतर दिलेलं आहे किती, चारशे किलोमीटर. आता इथे अंतर जे दिलेलं आहे हे किलोमीटरमध्ये दिलेलं आहे आणि हा किलोमीटर प्रति तासमध्ये दिलेला आहे. तर पहिले म्हणजे इथे जो किलोमीटर आहे तो किलोमीटर सेम राहिलेला आहे. हा ऐंशी तिकडे पाठवूया, हा भागाकारात जाईल, हा चारशे किलोमीटर भागीला हा ऐंशी, ऐंशी तिकडे भागाकारात गेला, ऐंशी एक ऐंशी, आठ एक आठ म्हणजे हा शून्य हा शून्य कटला, आठा पंच चाळीस, म्हणजे वेळ किती लागतो त्याला, तर हे प्रति ताशी होतं म्हणून ह्याला किती लागणार आहे, पाच तास लागणार आहे, वेळ लागणार आहे पाच तास. पण उत्तर कशामध्ये दिलेलं आहे तुम्हाला, मिनिटामध्ये दिलेलं आहे. तर एक तास, एक तास बरोबर किती, तर एक तास बरोबर साठ मिनिट, एक तास बरोबर साठ मिनिट, तर पाच तास बरोबर पाच गुणिला साठ मिनिट, मिनिटे किती होतील, पाच सक तीस आणि हा शून्य जशाला तसा, म्हणजे तीनशे मिनिटे एवढा वेळ त्याला लागणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन इथे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. आपल्या यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला जर तुम्ही डाऊट्स पाठवले तर तुमचे डाऊट्स इथे नक्कीच सॉल्व केले जाईल. टेलिग्राम ग्रुप जो आहे त्याची मी इथे लिंक शेअर करतो. गणितच गणित वन असा टेलिग्राम ग्रुप आहे ज्याच्यामध्ये मॅथ्स ग्रुप आहे, तो त्याच्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवले तर त्याचे सोल्युशन आपल्या यूट्यूब चॅनलवरती लगभग दीड हजारापेक्षा जास्त व्हिडिओज अवेलेबल आहेत, तर त्या व्हिडिओद्वारे तुमचं शंका निरासन करण्याचा इथे प्रयत्न केला जाईल. तसेच जे व्हिडिओ अवेलेबल नाही आहेत ते व्हिडिओ मी इथे कंटिन्यू अपलोड करत आहेत, तर ते तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जातील. प्लस एकोणसाठ रुपयामध्ये एकोणसाठ रुपयामध्ये हे हे टेलिग्रामचा ग्रुप हा ॲडिशनल बेनिफिट आहे. प्लस एकोणसाठ रुपयामध्ये म्हणजे ह्याच एकोणसाठ रुपयामध्ये तुम्हाला काय अवेलेबल होणार आहे, यूट्यूब चॅनलवरती फुल चॅप्टर वाईज जे व्हिडिओज आहेत, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. हे व्हिडिओज जर तुम्ही बघितले तर तुमचे चॅप्टर वाईज कन्सेप्ट क्लिअर होतील आणि तुमचे डाऊट्स इथे क्लिअर करण्यास तुम्हाला हेल्पफुल ठरेल. ही जी मेंबरशिप आहे ही लवकरच एक्सपायर होणार आहे आणि ह्याच्या जागी एकशे नव्याण्णववाली मेंबरशिप इथे इंट्रोड्यूस केल्या जाईल सेम बेनिफिटमध्ये. जर तुम्ही आज जॉईन करत असाल तर ती फक्त तुम्हाला एकोणसाठ रुपयामध्ये अवेलेबल आहे. या संधीचा फायदा घ्या. धन्यवाद.